हॅलो एव्हरीवन, कसं आहात तुम्ही? आज आपण बनवणार आहे भेंडी. तर सगळ्यात पहिलं आपल्याला कापून घ्यायचं आहे टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची. त्याच्यानंतर आपल्याला कढाईमध्ये तेल त्याच्यानंतर आपल्याला तेलमध्ये कढाईमध्ये तेल तापून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला त्याला एक चांगलं त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत मोहरी आणि जिरा मस जिरा. तर त्याच्यात सगळ्यात पहिलं त्याला टाकून आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आणि त्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हलवल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो टाकल्यानंतर हिरवी मिरची. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं लाल मिर लाल तिखट आणि हळद आणि धनी पावडर. त्याच्यानंतर आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे चांगल्यापैकी, जोपर्यंत ते पूर्ण मिक्स नाही होत. त्या मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याला ब थोडा वेळ ठेवायचं. त्याच्यानंतर आपल्याला कट केलेली भेंडी घ्यायची आणि बघ आणि त्याच्यामध्ये टाकायची. तुम्ही बघू शकता, मी कट केलेली भेंडी दाखवली नाही आहे. तर चला आपण आता त्या भेंडीला त्या ह्याच्यामध्ये टाकूया. त्या ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला ना त्याला हलवून घ्यायचं आहे, वरखाली वरखाली करून घ्यायचं आहे. हलवल्यानंतर आपल्या भेंडी छान परतून घ्यायची आहे. हलवल्यानंतर एक मिनिट झाकण ठेवून त्याला मोठ्या गॅसवर करून हलवायचं आहे दोन मिनिटासाठी. आणि त्याच्यानंतर आपल्याला चांगल्यापैकी हलवल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मग त्याच्या आणि मग त्याला हलवून घ्यायचं आहे. हलवल्यानंतर आपली भेंडी हलवल्यानंतर आपली भेंडी रेडी आहे. व्हिडिओ आवडली असेल त्याला चेक करून घ्यायचं आहे त्याला की आपली भेंडी शिजली आहे की नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपली भेंडी शिजली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.